हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे एकदम धमाकेदार ब्लॉग होणार आहे, कारण आज मी तुम्हाला अशा शॉपमध्ये घेऊन आलेली आहे ज्या शॉपमध्ये तुम्हाला साड्यांच्या खरेदीवर सिक्स्टी पर्सेंट पर्यंत डिस्काउंट मिळणार आहे. बाय वन गेट वन ऑफरमध्ये या ठिकाणी साड्या आहेत आणि माझ्या मागे जर तुम्ही बघू शकताय खूप सुंदर सुंदर असे हे वन पीस आहेत. तुम्हाला यावर देखील भरभरून डिस्काउंट मिळणार आहे. या ठिकाणी लेहंगाज आहेत, खूप सारे इथनिक वेअरचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हे जे शॉप आहे पुण्यातील प्रभात रोडवर आहे. शॉपचं नाव आहे pearly fashion store, ज्या ठिकाणी तुम्हाला धमाकेदार रक्षाबंधन स्पेशल आणि गौरी गणपती स्पेशल ऑफर या ठिकाणी आहेत. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साड्या, लेहंगा, ड्रेसेस, कुर्तीज सगळं सगळं कलेक्शन बघणार आहोत आणि तेही व्यवस्थित. सो व्हिडिओ स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला व्हरायटी छान छान बघता येतील. सो आता आपण जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि यांच्याकडचं कलेक्शन बघूया. चला.
आता फ्लॅट सिक्स्टी पर्सेंट ऑफ आणि buy one get one free अशी दोन्ही पण आहे.
ओके,
तर आता पहिले आपण बाय सिक्स्टी पर्सेंट ऑफ मधली मी सगळी व्हरायटी कव्हर करते, त्यानंतर मी बाय वन गेट वन फ्रीची ऑफर दाखवते.
हम्म हम्म नक्कीच. आता ह्या फ्लॅट सिक्स्टी पर्सेंट मध्ये आहेत.
हो, तशी आपली स्टार्टिंग रेंज पाचशे पासून buy one get one free आपली आहे, पण काय त्यात कॉमन कुठेही मिळतील आपल्याला.
ओके, काय व्हरायटी आहे? हम्म हम्म
पण नेक्स्ट म्हणजे त्यातले काही सिलेक्टिव्ह आहेत ना, तर ते मी दाखवते तुम्हाला.
बरोबर आहे. हम्म नक्कीच नक्की.
ही आपली व्हरायटी ऑर्गेन्झामध्ये आहे.
हम्म हम्म
ही दोन हजारची साडी आता सिक्स्टी पर्सेंट ऑफमध्ये फ्लॅट आठशेला भेटते आपल्याला.
वाव, खूपच सुंदर आहे.
सॉफ्ट ऑर्गेन्झा साडी आहे त्याच्या.
हम्म हम्म लाईट वेट आहे एकदम.
हो, लाईट वेट आहे, सिक्वेन्सचं त्याच्यावरती काम आहे आणि हे त्यामधले कलर्स आहेत सगळे.
हम्म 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 कलर्स पण फार सुंदर आहेत, मस्त. आणि हा तर आता रक्षाबंधनला गिफ्ट द्यायला खूप छान पॅटर्न आहे.
हो,
फक्त आठशे रुपयामध्ये तुमची बहीण खुश होणार आहे. तर तुम्ही अशा तीन चार साड्या घेऊन जाऊ शकता आणि मस्त असं रक्षाबंधनला तुम्ही गिफ्ट करू शकता.
ही नेक्स्ट आपली डिझायनर ब्लाऊज मधली साडी आहे. ही पण दोन हजारची आता आठशेला आहे.
अच्छा,
कॉन्ट्रास्टचा जास्त ट्रेंड असतो ना, तर त्यामुळे हा त्याला डिझायनर ब्लाऊज आहेत आता.
हो हो हो. हम्म हम्म खूप सुंदर आणि हेवी वर्क आहे ब्लाऊजवर, पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे आणि याचं फॅब्रिक पण बघू शकता छान आहे, लांबी आणि बॉर्डरलेस आहे, फॅन्सी टॅच फॅन्सी आहे साडी एकदम.
हो, आणि सॉफ्ट मटेरियल आहे.
हम्म
आणि हे त्यामधले कलर्स आहेत, म्हणजे कधीही ट्रेडिशनल वेअर, पार्टी वेअर दोन्हीसाठी होणारी साडी आहे.
ओके. हम्म हम्म हम्म
त्यामधले हे कलर ऑप्शन्स, कॉन्ट्रास्टचे ब्लाऊज आहेत त्याला.
खूपच सुंदर मस्त कलेक्शन आहे आणि अगदी आपल्याला सिक्स्टी पर्सेंट ऑफमध्ये खरेदी करता येणार आहे. सुंदर पॅटर्न आहे. आपण बघतो सध्या हे ट्रेंड खूप आहे अशा कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचं, मात्र ह्यांचं जे कलेक्शन आहे युनिक कलेक्शन आहे. अशा डिझाईन तुम्ही बघितल्या नसतील ज्या तुम्हाला दोन हजारच्या साड्या सध्या सिक्स्टी पर्सेंट ऑफमध्ये खरेदी करता येणार आहेत आठशे रुपयामध्ये.
ही त्यामधलीच नेक्स्ट व्हरायटी, पण ह्याला कॉन्ट्रास्ट सिक्वेन्स बुट्टी मधला ब्लाऊज आहे, झिगझॅग झिगझॅग पॅटर्न मध्ये, लाईट वेट मध्येच.
वाव, हम्म, हम्म. कलर फार सुंदर आहे. हम्म, हम्म.
आणि हा ट्रेंड खूप जास्त चालतो आता.
खूप जास्त, खूप जास्त.
ही
एकतर प्रोग्राममध्येही वापरता येतं, कुठल्याही किट्टी पार्टीज असतील किंवा मग तुम्हाला रक्षाबंधनला गिफ्ट द्यायचे तर सुंदर पॅटर्न आहे.
हो, ही पण सेम दोन हजारची सिक्स्टी पर्सेंट ऑफ मध्ये आठशे रुपयाला बसणार आहे साडी.
वाव, फक्त आणि फक्त आठशे रुपये. सुंदर पॅटर्न आहे. आणि फॅब्रिक काय याचं?
शिफॉन मध्ये आहे, सॉफ्ट शिफॉन मध्ये.
शिफॉनमध्ये. आणि कलर बघू शकताय, फारच सुंदर कलर दिलेले आहे त्याच्यामध्ये. फक्त आठशे रुपये. मस्त.
ही नेक्स्ट व्हरायटी आपली पूर्ण लेहरिया पॅटर्न आहे साडीचा,
अरे वा, मस्त. आणि हे काय विविंग आहे का प्रिंट आहे?
प्रिंट आहे ती, आणि हा त्याच्यावरती असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
ओके. हम्म, हम्म. हम्म. कलर फार सुंदर आहे याचा आणि याच्यावर विविंग दिसते ही.
हे पण खूप, हो, ती विविंग थ्रेडचं काम आहे पूर्ण.
हम्म, हम्म.
हा सेम त्यामधला कलर,
ओके, कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे, मस्त,
ते कॉन्ट्रास्ट सेम रेंजला आहे, दोन हजारची आठशे मध्ये बसेल.
खूपच सुंदर. दोन हजारच्या रेंजमधल्या साड्या आपल्याला या ठिकाणी खूप सुंदर सुंदर बघायला मिळतील. डिझाईन युनिक आहेत, अनकॉमन हे सगळं कलेक्शन आहे. जवळपास या डिझाईन तुम्हाला मार्केटमध्ये कुठे बघायला मिळणार नाहीत. फक्त आणि फक्त आठशे रुपये.
आपलं आपण आता कॉन्ट्रास्ट वगैरे खूप बघितले, आता ही थोडी ऑफिस वेअर टाईप आहे, शेडिंग मध्ये साडी, म्हणजे ही ऑफिस वेअरला सॉफ्ट छान आहे साडी,
हां हां, वाव, मस्तच आहे. हम्म, हम्म. कलर कॉम्बिनेशन पण फार सुंदर आहे आणि याचं फॅब्रिक अतिशय सुंदर आहे, सॉफ्ट आहे, चापून चोपून बसते.
सॉफ्ट लिनन मध्ये आहे साडी ती.
ओके. आणि हे सगळं जरीचं काम आहे, हे पूर्ण जरीच्या लाइनिंग दिलेले आहेत, सुंदर आहे. आणि असे सुंदर फॅन्सी टेसल्स पण दिलेले आहेत. फिनिशिंग साडीची एकदम छान आहे. आणि काय रेंजमध्ये जाते मग ही?
ही पण आता आठशे मध्येच बसणार आहे तुम्हाला, दोन हजारची फ्लॅट आठशे मध्ये सिक्स्टी पर्सेंट ऑफ मध्ये.
ओके. वाव,
आणि त्याचे कलर्स पण जे आहेत ते सगळे छानच आहेत, शेडिंग मध्ये युनिक कलर्स आहेत सगळे.
हां, युनिक कलर आहे त्याच्यामध्ये, कलर शेड्स आहे त्याच्यामध्ये बघू शकता.
आपला नेक्स्ट
मस्त पॅटर्न आहे, हा पण फार सुंदर आहे. आणि आठशेच्या हिशोबाने फार सुंदर आहे. दोन अडीच हजाराची साडी आपल्याला फ्लॅट सिक्स्टी पर्सेंट ऑफमध्ये फक्त आणि फक्त आठशे रुपयाला मिळते आपल्याला.
सॉफ्ट मटेरियल मध्ये.
हां, सॉफ्ट आहे मटेरियल, लगेच लक्षात येतं क्वालिटी साडीची.
हे आता आपली नेक्स्ट व्हरायटी गौरी गणपतीच्या हिशोबाने आहे, सॉफ्ट सिल्क मध्ये साडी आहे.
हम्म. ओके.
सो धूप छाव कलर आहे ना, टू शेडेड असा कलर आहे त्याचा, लाईट टू डार्कचं कॉम्बिनेशन आहे.
हम्म, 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 हम्म. हो.
त्याला कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, साडीला टसल पण छान आहे आणि खूप सॉफ्ट मटेरियल मध्ये साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां, आणि याचं फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे, चापून चोपून बसते. कॉपर जरीच्या बुट्ट्या दिलेल्या आहेत आणि असे जाळीचे टेसल्स पण आहेत. कॉम्बिनेशन फार सुंदर दिले आणि गौरीसाठी पाहिजे असेल तर एकदम सुंदर साडी आहे. याच्यामध्ये कलर्स?
यामध्ये कलर सगळे फिरता कलर मध्येच आहेत सगळे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हा पण कलर फार सुंदर आहे, कॉफी कलर.
कॉम्बिनेशन सुंदर. आणि काय रेंजमध्ये जाते मग हे?
ही आता चोवीसशेची नऊशे साठला बसणार आहे ऑफरमध्ये.
ओके, सिक्स्टी पर्सेंट ऑफमध्ये खूप सुंदर व्हरायटी आहे आणि गौरीसाठी घेऊ शकता, स्वतःसाठी घेऊ शकता. गौरीला दोन, तुम्हाला एक, अशा तीन पण घेऊ शकता. फार सुंदर आहे कारण हा गोल्डन चान्स आहे. फ्लॅट सिक्स्टी पर्सेंट ऑफमध्ये तुम्हाला हे साड्या खरेदी करता येणार आहेत.
ही पण आपली नेक्स्ट टिश्यू टिश्यू साडी आहे. सॉफ्ट टिश्यूमध्ये, याला सिल्वरचं सगळं विविंग आहे.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे गोल्डन स्पेस नॉर्मली असं गोल्डन टिश्यू असती, पण ही आता सिल्वर टिश्यूमध्ये आहे.
हो, आणि खूप सॉफ्ट आहे साडी, खूप सॉफ्ट मटेरियल आहे.
सॉफ्ट मटेरियल आहे आणि काठ पण त्याला ब्रॉड आणि लाईट टू डार्क असं पेस्टल शेड त्या साड्यांचे आहेत.
हम्म, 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 हम्म. हे बॅक साईड बघू शकता, बॅक साईड पण असे धागे वगैरे कुठे निघालेले नाही. सुंदर पॅटर्न आहे आणि कॉम्बिनेशन आहे जरीमध्ये पण.
आणि त्याचा हा असा ब्लाऊज असं पदर आहे.
पदर हेवी पदर दिलेला आहे याला, टेसल्स आहेत मस्त.
त्याच्यामधले हे आपले कलर्स आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
ही पण आपली चोवीसशेची नऊशे साठला फ्लॅट सिक्स्टी पर्सेंट ऑफमध्ये.
ओके, म्हणजे आम्हाला वाटलं की प्रभात रोड म्हटलं की हेवी रेंजच्या साड्या असतात, पण या साड्या मार्केटमध्ये तुम्ही कुठल्या होलसेल मार्केटमध्ये कुठे गेलात तर तुम्हाला हे तीन साडेतीन हजारला साड्या मिळतात. मात्र तुम्हाला अडीच हजार रुपयाला तुम्हाला प्रभात रोडवर pearly fashion स्टोअरमध्ये साडी मिळणार आहे आणि सोबत आत्ता फ्लॅट सिक्स्टी पर्सेंट ऑफमध्ये ही साडी आहे. फक्त आणि फक्त नऊशे साठ रुपयामध्ये आपल्याला ही साडी खरेदी करता येणार आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि अशा सुंदर सुंदर साड्या सिक्स्टी पर्सेंट ऑफमध्ये खरेदी करा.
नेक्स्ट व्हरायटी काठपदरमध्ये गौरी गणपतीच्या हिशोबानेच आहेत ही आपण साडी सगळे.
हम्म, हम्म. हो.
आणि याचा पदर पण छान आहे, टसल पण छान आहे साडीला
हम्म. हां, ट्रेडिशनल विथ फॅन्सी टचअप आहे. मस्त कॉपर जरीचं.
आणि पूर्ण कॉपर जरीचं काम आहे.
हम्म, हम्म, हम्म.
साडी पूर्ण फिरता कलर आहे, ब्रॉड काठ आहे, सिल्वर गोल्डन दोन्ही पण असं त्याचं काम आहे पूर्ण.
हम्म, हम्म, हम्म. खूपच सुंदर, मस्त.
त्यामधले हे कलर ऑप्शन्स आहेत आपले.
अच्छा, डिझाईन पण आहे याच्यामध्ये वेगळी.
याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स भरपूर अवेलेबल आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा कलर पण एकदम सुंदर आहे, एकदम उठावदार कलर.
ही पण आपली चोवीसशेची नऊशे साठला बसणार आहे फ्लॅट सिक्स्टी पर्सेंट ऑफमध्ये.
ओके, खूप सुंदर, मस्त.
व्हरायटी आपली इशिका सिल्क साडी आहे.
इशिका सिल्क.
हो, नवीन ट्रेंडिंग आहे आता.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
लाईट टू डार्कचं त्याचं पूर्ण शेडिंगमध्ये साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याला हे असे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि भरपूर साडीला शाईन आहे आणि त्याला असा प्रिंटेडचा ब्लाऊज दिलेला आहे.
वाव. हम्म, हम्म, हम्म. फारच सुंदर आणि सॉफ्ट, फुगणार वगैरे नाही ना?
सॉफ्ट नाही नाही सॉफ्ट आहे पूर्ण.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
त्यामध्ये कलर रेंज पण खूप छान आहे आणि ही साडी आपली अठ्ठावीसशेची आता ऑफरमध्ये अकराशे वीसला पडणार आहे आपल्याला.
हम्म, हम्म. ओके, फक्त अकराशे वीस रुपये मध्ये.
हो, आणि ह्या शा साडीमध्ये तीन शेड आहेत.
फारच सुंदर.
लाईट आहे, मग पिंक, पिंक पासून ब्लू, असे डार्क लाईट टू डार्क गेलेली साडी आहे ही.
हां हां. ओके.
त्यामधली आपली कलर हो
युनिक पॅटर्न आहे. आता मार्केटमध्ये आम्ही एवढं बघतो, एवढा असा सुंदर पॅटर्न नाही बघायला मिळाला.
थ्री डी पॅटर्न आहेत ते.
हो. हम्म, हम्म.
हे त्यामधले कलर ऑप्शन्स आहेत सगळे.
वाव, हा पण कलर फार सुंदर दिसतोय, मस्त.
एकाहून एक सुंदर साड्यांचं कलेक्शन आणि तेही फ्लॅट सिक्स्टी पर्सेंट ऑफमध्ये. कुठे तर pearly fashion store, Prabhat road या ठिकाणी. Address एकदम इझी आहे, यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओमध्ये नंबर प्रोव्हाइड केलेला आहे, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि या ठिकाणी साड्या खरेदीसाठी तुम्ही नक्की येऊ शकता. खूप सुंदर व्हरायटी फक्त आणि फक्त
अकराशे वीस.
अकराशे वीस रुपयामध्ये.
व्हरायटी आपली महेश्वरी सिल्क.
अच्छा.
महेश्वरी मधले हा एक चेक्सवाला पॅटर्न आहे जो भरपूर आता ट्रेंडिंग चालू आहे.
हम्म, हम्म. हो.
आणि त्यामध्ये पेस्टल कलर डार्क दोन्ही आहे. साडीला असे छोटे टॅसल पण दिलेले आहेत आणि त्याच्यावरती काही डार्क साड्यांवरती कॉपर जरीचं काम आहे.
हम्म, हम्म. अच्छा, फारच सुंदर कलर आहे हा, माझ्या आवडीचा कलर आहे हा.
ट्रेंडिंग चालू आहेत आता या साड्या आणि खूप सॉफ्ट मटेरियल मध्ये या साड्या.
हम्म, हम्म. अच्छा, फुगणार वगैरे नाही ना?
नाही, लाईट वेट आहे. जशी वेअर करणार तशी ॲज it is ती राहील.
हम्म, हम्म, हम्म.
काही पेस्टल शेड आहेत, काही डार्क शेड आहेत, दोन्ही पण रेंज आहे आपल्याकडे यामधली.
खूपच सुंदर. हम्म, हम्म.
ही पण अठ्ठावीसशेची आत्ता तुम्हाला अकराशे वीसला पडणार आहे सिक्स्टी पर्सेंट ऑफमध्ये.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
सगळे ट्रेंडिंग कलर आहेत आता.
खूपच भारी कलर आहे हा पण. अरे वा.
कलर ऑप्शन्स भरपूर आहेत यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. रेड पण सुंदर आहे.
रेड, मरून, ज्याची कलर रेंज खूप जास्त आता ट्रेंडिंग चालू आहे, त्यामुळे कलर पण भरपूर आहेत त्यामध्ये.
हम्म. हम्म. एकदम हा साडीचा पॅटर्न ट्रेडिशनल आहे, पण याला फॅन्सी टचअप दिल्यामुळे खूप ट्रेंडमध्ये आहे सध्या.
हो, आणि या महेश्वरी साडी पेस्टल कलर मध्ये पण आता आलेली आहे.
माहेश्वरी साड्या खूप म्हणजे मागून वापरतात. हा, अच्छा.
ट्रेंडिंग भरपूर चालू आहे ते.
हम्म, फारच सुंदर तुम्ही इथे बघू शकताय. अतिशय सुंदर असा महेश्वरी साडीचा पॅटर्न आहे. तीन हजाराची साडी फक्त आणि फक्त अकराशे वीस रुपये.
वीस. ही नेक्स्ट आपली बागबान पैठणी म्हणून आहे.
अच्छा, बागबान पैठणी.
हो, बागबान पैठणी.
ओके, मी पहिल्यांदाच ऐकते हे नाव.
आणि ही त्याला असा पूर्ण मोराचा पदर दिलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. फारच सुंदर, मस्त.
अं, त्याला पूर्ण पैठणीचाच ब्लाऊज आहे सिल्वर मध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
याच्यामध्ये खूप कॉपीराईट आहेत आता या.
अच्छा, हा ब्लाऊज आहे का?
हो, हा असा ब्लाऊज आहे त्याचा.
वाव, फारच सुंदर आहे, मस्त. हे
याचे कॉपीराईट्स खूप आहेत या साडीमध्ये, पण ही आपली प्युअर मध्ये साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ती पाच हजार शंभरची साडी आता फ्लॅट सिक्स्टी पर्सेंट ऑफ मध्ये दोन हजार चाळीस ला बसतीये.
फारच सुंदर साडीचा पॅटर्न आहे.
हो,
हे ब्लाऊज पीसच अठराशे एकोणीसशे रुपयाला मिळतं, मात्र आपल्याला pearly fashion स्टोअरमध्ये ब्लाऊज पीसच्या किमतीमध्ये पूर्ण बागबान पैठणी मिळते. आणि कलर बघू शकताय, सुंदर नाजूक बुट्ट्या दिलेल्या आहेत अशा हॉकी बॉर्डर मुनिया, हा मुनियाचे काठ आहेत.
मुनियाची काट आहे, साडीला टसल पण आहेत.
फारच सुंदर, मस्त.
हे त्यामधली कलर रेंज आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि एकदम ओरिजिनलचा फील येतो साडीला.
ओरिजिनल मध्ये, ओरिजिनलच आहे मॅम, प्युअर मध्येच आहे ती.
ओके, प्युअर मध्येच आहे. हम्म, हम्म, हम्म.
प्युअर सिल्क साडी आपल्याला फक्त आणि फक्त दोन हजारच्या रेंजमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. अतिशय सुंदर कलर याच्यामध्ये आहेत. सो लवकरात लवकर यायचे. Pearle fashion store, Prabhat road या ठिकाणी. डिटेल Address वगैरे कॅप्शनमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत.
ही आता जी साडी दाखवते ह्या सगळ्या buy one get one free ऑफरमध्ये साडी आहेत आपल्या.
ओके.
तर ह्या आत्ताच्या डिझायनर ट्रेंडिंग कॉन्ट्रास्ट ब्लाऊजची साडी, पूर्ण साडीवरती लेहरियाचं काम आहे.
हम्म, हम्म.
काठे काठ अशी कटवर्कमध्ये आहे, स्टोन मोती दोन्ही पण आहेत साडीवरती.
ओके.
पूर्ण स्टार्ट टू एंड अशी लेहरिया पॅटर्नमध्ये साडी आहे आणि त्याला कटवर्क कटवर्कमध्येच असा ब्लाऊज, डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे त्याला पण असा पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. अरे वा, मस्त कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिले आणि याच्यावर पण असं हेवी वर्क दिलेलं आहे, इथे बघू शकता.
आणि याची जी डिझाईन आहे अशी सुंदर आहे, म्हणजे जी निरीवरती पूर्ण स्कर्ट बॉर्डर येईल ही आणि पूर्ण साडी आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हाफ हाफ आहे.
हो, हा साडीचा पदर आहे, डिझायनर पदर आहे साडीला पूर्ण आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, त्यामुळे ते लाईट टू डार्कचं कॉम्बिनेशन छान होतं.
हम्म, हम्म. हो, फारच सुंदर आहे. मोत्याचं आहे, पुन्हा एम्ब्रॉयडरी वर्क आहे, स्टोन वर्क आहे. अतिशय सुंदर. काय रेंजमध्ये जाते मग हे?
ही आता दोन हजारची, दोन हजारमध्ये बाय वन गेट वन आहे. हो
ओके, म्हणजे थाउजंडला साडी पडते हे.
हो.
एक हजार रुपयामध्ये तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळेल. आणि याच्यामध्ये कलर बघू शकताय, सहा कलर आहेत टोटल. तुम्हाला जर यापैकी कुठलं कलेक्शन आवडलं असेल तर लवकरात लवकर व्हिजिट करा पर करा Pearle fashion store, Prabhat road, Pune या ठिकाणी. मस्त कलेक्शन आहे, प्रीमियम साड्या आहेत. यामध्ये तुम्ही डुप्लिकेटही चारशे पाचशेवाल्या पण बघत असाल, पण याचं फॅब्रिक असेल किंवा याच्यावरचं डिझाईन असेल, कामाची फिनिशिंग असेल, एकदम प्रॉपर आहे, क्वालिटी बेस्ट आहे आणि बेस्ट क्वालिटीच्या साड्या तुम्हाला बाय वन गेट वन ऑफरमध्ये pearly fashion स्टोअरमध्ये बघायला मिळतील.
आपली काठपदरमध्येच आहे, थोडीशी यामध्ये सॉफ्टचं टेक्स्चर आहे, सिक्वेन्स आहे, थोडं बाटिकचं काम आहे, काठ चमक आहे, पदरामध्ये चमक आहे, गोंडे आहेत.
हम्म, हम्म, हम्म. वाव. हम्म, हम्म, हम्म.
ही आपली गौरीच्या हिशोबाने गौरी गणपतीमध्ये त्या हिशोबाने साड्या आहेत.
फार सुंदर आहे, सॉफ्ट आहे आणि हे होम वॉश करू शकतो काही?
खूप सॉफ्ट टच आहे. हो, होम वॉश आहे.
ओके, फारच सुंदर. असे हेवी साड्यांचे जे काठ असतात त्या जरीच्या टाईपमध्ये जरी आहे आणि याच्यावर असं बघू शकताय मिरर वर्क दिलेला आहे, फॉईल मिरर वर्क आहे.
Thread work with mirror work आहे आणि ही पदराची त्याची ही शाईन आहे बघा,
हां हां हां. हो, फारच सुंदर आहे साडी. आणि काय
खूप सॉफ्ट टच मध्ये मध्ये आहे आणि हे त्यामधले कलर्स आहेत. आणि ही पण आपली चोवीसशे रुपयाला buy one get one free sari आहे.
ओके, म्हणजे
आपली टिश्यू मुनिया पैठणी आहे. हा साडीला असा पूर्ण पॅरेटचा पदर आहे, पूर्ण सॉफ्ट टच मध्ये साडी आहे हा त्याचा असा बुट्टीमध्ये ब्लाऊज दिलेला आहे पूर्ण आणि ही पूर्ण साडीची अशी ग्लेज आहे.
हम्म, हम्म, हम्म. वाव, मस्तच. हम्म, ओके. हम्म, हम्म, हम्म. हो.
सॉफ्ट टच मध्ये साडी आहे पूर्ण, खूप ट्रेंडिंग चालू आहे आता. आणि ही पण आपली आता चोवीसशे मध्ये buy one get one free offer मध्ये साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म. खूपच सुंदर.
गौरी गणपतीच्या हिशोबाने खूप आता ट्रेंडिंग चालू आहेत ना या सगळ्या साड्या, तर त्या हिशोबाने चोवीसशे मध्ये buy one get one free आहेत.
हम्म, हम्म, हम्म. खूप सुंदर आणि पेस्टल कलर पण आहेत आणि डार्क कलर पण आहे त्याच्यामध्ये.
त्यामध्ये
बघू शकताय मुनिया बॉर्डर दिलेली आहे, सुंदर असा पॅटर्न आहे आणि याच्यामध्ये नाजूक अशा जरीच्या लाइनिंग आहेत ज्या नकळत आपल्याला लक्षात पण येत नाहीत. साडी प्लेन वाटते पण प्लेन नाही, याच्यामध्ये जरीच्या लाइनिंग आहेत. खूप सुंदर पॅटर्न आणि सॉफ्ट आहे, चापून चोपून बसते.
सॉफ्ट टच एकदम, म्हणजे जशी आपण बॉडीवर ठेवू ॲज it is तशी राहणारी साडी आहे पूर्ण.
हम्म. हो, चोवीसशे रुपये बाय वन गेट वन मध्ये.
ही नेक्स्ट आपली सॉफ्ट सिल्क मधली ईशा सिल्क म्हणून साडी आहे. या साडीला पेस्टल पूर्ण साडी आहे आणि त्याला डार्क काठचं कॉम्बिनेशन आहे, त्यावर मोर आहे आणि मो त्यामध्ये पण सिल्वर आणि गोल्डन दोघांचं काम आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बुट्टी पण जे आहे ते सिल्वर गोल्डन गोल्डन अशा पूर्ण काम आहे त्या साडीचं.
खूपच सुंदर, मस्त.
साऊथ सिल्क मध्ये साडी आहे. हा पूर्ण साडीचा भरजरी पदर आहे, बघू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
खूप सुंदर सॉफ्ट टच मध्ये साडी आहे आणि यामध्ये पेस्टल डार्क दोन्ही पण कॉम्बिनेशन आहे.
खूपच सुंदर, म्हणजे कॉम्बिनेशनमुळे फार सुंदर दिसते हे, उठावदार दिसते. हम्म, हम्म, हम्म. मस्तच.
पूर्ण सॉफ्ट फील आहे साडीचा आणि हे त्यामधले कलर रेंज.
ओके, सुंदर कलर आहेत, कॉम्बिनेशन पण सुंदर आहेत. युनिक काहीतरी वेगळं पाहिजे असेल, हटके पाहिजे असेल तर लवकरात लवकर pearly fashion store Prabhat road या ठिकाणी व्हिजिट करा.
ही पण आपली अठ्ठावीसशे रुपयामध्ये buy one get one free अशी ऑफरमध्ये साडी आहे.
ओके.
ब्ल्यू सिल्कची साडी आहे.
हम्म.
साडीवर पूर्ण असे लाइनिंग, आडव्या लाईन, हॉरिझॉन्टल लाईन्स मध्ये साडी आहे.
वाव.
हा साडीचा पदर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ही पूर्ण अशी साडी आहे.
खूपच सुंदर जिगजॅग पण आहे आणि हे हम्म, हम्म.
बुट्टी पण आहे, रोजचं असं काम पण आहे, खूप म्हणजे वेगळा काहीतरी आहे आणि पूर्ण रनिंग साडी आहे.
वेगळ्या कन्सेप्टमध्ये आहे. हम्म, हम्म. आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे.
हो, चिनॉन फॅब्रिक आहे, म्हणजे ॲज it is जसं तुम्ही ठेवणार तसंच ते राहील.
हम्म, हम्म. आणि कलर कसला भारी आहे तुम्ही बघू शकताय.
आणि यामध्ये कलर ऑप्शन्स छान आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
ही पण आपली अठ्ठावीसशे मध्ये बाय वन गेट वन फ्रीची ऑफर आहे.
ओके. वाव.
कलर ऑप्शन्स छान आहेत सगळेच.
हम्म, हम्म, हम्म. एकाहून एक सुंदर साड्या आणि त्याही बाय वन गेट वन ऑफरमध्ये. तुम्हाला जर अशा सुंदर साड्या बाय वन गेट वन ऑफरमध्ये खरेदी करायचे तर लवकरात लवकर भेट द्या pearly fashion store, Prabhat road या ठिकाणी.
डोला सिल्कमध्ये साडी आहे. त्याला असं बुट्टी, ओरिजिनल डोला.
ओरिजिनल डोला.
त्याला असं पूर्ण गोटापट्टीचं काम आहे साडीला. आणि याचं मेन म्हणजे पूर्ण दाखवते, याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे साडीला आणि तो पण असा पूर्ण भरजरी ब्लाऊज आहे.
ओके. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. आणि ऑल ओव्हर अशा सुंदर बुट्ट्या दिलेल्या आहेत.
ऑल ओव्हर साडी आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
हां. मेहंदी कलरची साडी आणि त्याला रेड कलरचं ब्लाऊज पीस दिलंय.
आणि पूर्ण फ्रंट बॅक आणि स्लीव असं पूर्ण भरजरी काम आहे साडीवरती.
वाव. हम्म, हम्म.
आणि त्याचे हे आपले कलर ऑप्शन्स आहेत,
अच्छा, हे त्यामध्ये.
लाईट, डार्क आणि प्रत्येकाला काही ना काही कॉन्ट्रास्ट आहे. याला डार्क आहे, याला लाईट आहे, तर सगळं कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्टमध्ये.
हम्म, हम्म.
आणि ही आपली तीन हजारमध्ये buy one get one free sari आहे.
ओके, फारच सुंदर व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकताय, मस्त आणि एकदम soft, light weight, easy to carry.
आपली नेक्स्ट ही पटोला सिल्कची साडी आहे.
ओके.
आता काठपदर सॉफ्ट सिल्क ह्याच्यापेक्षा आता हे पटोला खूप ट्रेंडिंग आहे.
हम्म, हम्म, हम्म.
याच्यामध्ये डिझाईन्स, कलर्स भरपूर आहेत आपल्याकडे आता.
हम्म.
प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी, कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे साडीला.
ओके.
पूर्ण सॉफ्ट मटेरियलमध्ये साडी आहे. त्यामध्ये कलर ऑप्शन्स पण सगळे छान आहेत.
वाव, मस्त. आणि हे खूप रनिंग कलर आहेत.
प्रत्येक साडीला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदरच येईल तो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि यामध्ये डिझाईन्स, कलर्स भरपूर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके, खूपच सुंदर, मस्त.
आणि ही आपली चार हजारमध्ये buy one get one free ऑफरमध्ये साडी आहे.
हम्म. कलर एकाहून एक सुंदर आहे, मस्त पॅटर्न आहे आणि एकदम सॉफ्ट लाईट वेट साडी. जे दहा बारा हजाराच्या साड्या येतात अगदी सेम तसा फील येतो साडी बघितल्याच्या नंतर. सॉरी, चार हजारमध्ये बाय वन गेट वन.
पटोलामध्ये साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचा हा पदर आहे असा पूर्ण.
अरे वा, मस्त,
आणि चार हजारमध्ये ही पण buy one get one free sari आहे.
खूप सुंदर अश हम्म, हम्म.
पूर्ण प्लेन आणि ब्रॉड काठ आणि त्यामधले हे आपले कलर ऑप्शन्स.
हो, रिच वाटते एकदम साडी, छान.
ही पण चार हजारमध्ये buy one get one free ऑफरमध्ये साडी आहे. ही आपली पश्मिना सिल्कमध्ये साडी आहे. यामध्ये पूर्ण काश्मीरी वर्कचं काम असतं.
हम्म, हम्म, हम्म.
जे आपण दुपट्टे वगैरे बघतो ना, तर त्याचं काम असतं.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हे आता साडीमध्ये आलेलं आहे.
वाव, खूप सुंदर.
सॉफ्ट सिल्कमध्येच ही साडी आहे आणि हे त्यामधले कलर ऑप्शन्स.
हम्म, हम्म.
आणि ही पाच हजार शंभरमध्ये buy one get one free आहे.
मस्त.
नेक्स्ट आपली बनारसी जरी सिल्क साडी आहे. प्युअर सिल्क साडी आहे.
हम्म, हम्म.
हा या साडीचा असा पदर आहे आणि हा ब्लाऊज पूर्ण याचा लाइनिंगमध्ये येईल.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके.
आणि ही पूर्ण all over start to end अशी साडी आहे.
अच्छा,
आणि ही आता सहा हजारमध्ये buy one get one free मध्ये साडी आहे आपली.
खूपच सुंदर, मस्त आणि कलर ऑप्शन भरपूर आहे त्याच्यामध्ये.
ही आपली टिश्यू मध्ये साडी आहे.
हम्म, हम्म.
ओरिजिनल टिश्यू धर्मावरम सिल्क असतात ना, त्यामधला एक पॅटर्न आहे मॅम.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे आपली आता खूप ट्रेंडिंग चालू आहे, म्हणजे गौरी गणपतीच्या हिशोबाने, सणावाराच्या हिशोबाने लाईट, डार्क, थोडे टू शेडेड कलरमध्ये साडी आहे. आणि ही पण आपली आता आठ हजारमध्ये buy one get one free sari आहे.
हम्म, हम्म, हम्म. वाव, खूपच सुंदर. फॅब्रिक एकदम पॉश आहे सो अशा सुंदर सुंदर साड्या खरेदी करण्यासाठी आपल्याला यायचे pearly fashion store, Prabhat road या ठिकाणी. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर असं वन पीसचं कलेक्शन. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय, अतिशय सुंदर असा हा वन पीस आहे. चार ते पाच हजार रुपये याची रेट आहे. मात्र सध्या तुम्हाला हे one piece buy one get one ऑफरमध्ये खरेदी करता येणार आहे तीन हजार रुपयेमध्ये. आणि यामध्ये भरपूर वेगवेगळं कलेक्शन आहे, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. सिंगल सिंगल पीस आहेत आणि हे सिंगल सिंगल पीस तुम्हाला बाय वन गेट वन ऑफरमध्ये खरेदी करता येणार आहेत. हे बघू शकता, याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत, असे जॅकेट वगैरे दिलेले आहेत. खूप सुंदर असे ट्रेंडिंग ट्रेंडिंग तुम्हाला हे one piece buy one get one ऑफरमध्ये बघायला मिळतील. हे बघू शकताय, खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत, क्रशमध्ये आहेत, एकदम हेवी आहेत. पाच हजाराचे आपल्याला हे वन पीस फक्त आणि फक्त तीन हजार रुपयामध्ये बाय वन गेट वन ऑफरमध्ये खरेदी करता येणार आहेत. इथे बघू शकताय, भरपूर याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत, भरपूर याच्यामध्ये कलर्स तुम्हाला बघायला मिळतील, पॅटर्न्स बघायला मिळतील. सो तुम्हाला जर अशा प्रकारचं कलेक्शन खरेदी करायचं असेल बाय वन गेट वन ऑफरमध्ये, तर लवकरात लवकर तुम्ही प्रभात रोडवर असलेल्या pearly fashion store या स्टोअरला व्हिजिट करा आणि असं सुंदर सुंदर कलेक्शन तीन हजार रुपयामध्ये बाय वन गेट वन ऑफरमध्ये खरेदी करा. या स्टोअरचा डिटेलमध्ये Address, यांचा मोबाईल नंबर मी व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे.